श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त सगळ्यांना. आम्ही चाललो आहे आज नरसिंहवाडीला. तर हा आहे पार्ट टू. तुम्ही हा पण व्हिडिओ लास्टपर्यंत बघू शकता. हा व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत पहा. आम्ही आता चाललो आहे. कोणत्याही मंदिरात गेलं की खूप छान वाटतं आणि प्रसन्नही वाटतं. शांतता महत्त्वाची असते माणसाला आजकालच्या युगात, म्हणूनच आम्ही चाललो आहे. श्री क्षेत्र नरसिंहवाडीमध्ये आम्ही आता पोचलो आहे. श्री गुरुदेव दत्त. पोचल्यानंतर आम्ही पहिल्यांदा गाडी पार्क केली. फर्स्ट फ्लोअरला जागा नाही भेटली म्हणून सेकंड फ्लोअरला गेलो. सेकंड फ्लोअरला पण जागा नाही भेटली. डिरेक्टली थर्ड फ्लोअरला आम्हाला गाडी पार्क करायला लागली. गाडी पार्क करून आम्ही परत दर्शनासाठी निघलो तिथून. गर्दी तर खूप होती. नरसिंहवाडीमध्ये फेमस पेढे, खूप स्वीट्स वगैरे असं फेमस आहे तिथं, बासुंदी वगैरे. गर्दी फार होती. आम्हाला दर्शन घ्यायला मुखदर्शन भेटलं आम्हाला, कारण इतका वेळ नव्हता. छान दर्शन झालं आमचं, मुखदर्शन झालं पण छान झालं. तिथे छान बसलो थोडा वेळ नामस्मरण करत. श्री गुरुदेव दत्त. नरसिंहवाडीमध्येच नदीच्या पलीकडे औरवड म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये दो एक ब्राह्मण राहायचा. तोही भिक्षा मागत होता आणि दत्तगुरू महाराज पण त्यांच्याकडे भिक्षा मागायला गेले होते. आणि त्या ब्राह्मणाला जर काही मिळालं नाही तर ते घेवड्याच्या शेंगांच्या वेलाला ज्या घेवड्याच्या शेंगा लागतात त्या काढून खात असत. दत्त महाराज गेल्यानंतर त्यांच्या घरी कोणीही नव्हतं. त्याच्यानंतर दत्त महाराजांनी तो घेवड्याचा वेल उपटल्यानंतर त्या ब्राह्मणाने आकांतांडव केला. त्याच्यानंतर त्यांना त्या घेवड्याच्या शेंगांच्या वेलाच्या खाली धन सापडले. ती जागा आहे ही, तुम्ही पाहू शकताय.
महादेवाची पिंडी आहे तिथं. आम्ही आता चाललोय औदुंबरला. तिथंही दत्त महाराजांचंच देवस्थान आहे. खूप प्रसन्न आणि छान वाटत होतं. अशाच गप्पा टप्पा चालल्या होत्या गाडीतून जाताना आणि तोवर माझ्या स्वामींनी सुद्धा आम्हाला दर्शन दिलं. असं अक्कलकोटला सुद्धा जायचं आहे. अक्कलकोटच्या स्वामींचं तरी काय अजून बोलावणं आलेलं नाही. बोलावणं आलं की लगेच आम्ही अक्कलकोटला देखील जाणार आहे, कारण अशा तीर्थक्षेत्रावर गेल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं की बोलायला शब्द कमी पडतात. आम्ही आता थोड्याच वेळात औदुंबरमध्ये पोहोचू. आम्ही आता पोचलो आहे श्री क्षेत्र औदुंबर येथे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त. आम्ही आता मंदिराकडे दर्शनासाठी चाललो आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
खाली एक नदी आहे, त्या नदीमध्ये मगरी खूप आहेत. लोक नदीकडे जातात म्हणून त्यांनी वरतीच एक नळ वगैरे केले होते, जेणेकरून मंदिरात जाताना हातपाय स्वच्छ करून जाऊ. तिथं बोर्ड पण लावलेले आहेत, मगरीपासून सावधान, म्हणून आम्ही गेलो नाही, डायरेक्ट दर्शनासाठी गेलो. गर्दी तिथंही होती. असेच छान छान ब्लॉग्स मी घेऊन येत असते. लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन बटन क्लिक करायला विसरू नका. Thank you so much.